जय मल्हार मित्रांनो, आम्ही रानात आलेलो आहे. रात्रीचं वारं सुटलेलं भरपूर, तर तुम्ही बघू शकता हे आंबे पडले आहेत. आणि तिथं पुढच्या साईडला काका, आई, पप्पा, भाऊ तिथं आंबे गोळा करत आहेत. रात्रीचे आंबे पडलेले आहेत, वारं सुटलेलं खूप. तर गोळा करूया आपण, चला. तुम्ही बघू शकता शेतकऱ्याचं किती नुकसान होत आहे. इतकं वारं सुटलेलं आहे, आंबे पडल्यात, आई गोळा करते. इकडं आंबे पडल्यात अजून भरपूर. बघू शकता किती नुकसान झाले. तुम्ही बघू शकता किती नुकसान झाले. इथं एवढ्या आंब्यात आणि इथं अर्ध पोतं आणि एक कॅरेट आहे आणि गाडी आहे. आम्ही आंबे हाताशी नेणार आहे.
4-5 कॅरेट असेल.
4 कॅरेट आंबे निघालेले आहेत. बघा किती नुकसान झाले. अजून कॅरेट आणायचे आतनं.
इथले गोळा केलेत ही एवढे.
आपण घेऊन केली.
अजून 2 कॅरेट
उद्याच्याला.
दाद्या, अजून एक कॅरेट आण.
काय करताय तुम्ही बसून?
इथं आता चाललोय आम्ही घरी. पप्पा बसले आज रात्र पाय.
म्हणलेत ना तात्या.
जातो आता आम्ही, चला जाऊया आपण. मित्रांनो, आता आंबे गोळा केल्यात, घरी चाललोय, जाऊया आपण आता. चला, घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतो आंबे सगळे. तुम्ही बघू शकता आपण घरी आलोय. रात्रीचं 10:30 वाजल्यात रात्रीचे. तर 3 कॅरेट, 3-4 कॅरेट आंबे पडल्यात. खूप नुकसान झाले. अजून रानात निम्मे गोळा करायच्यात. रात्र झाली ती म्हणून निम्मेच गोळा केलेत. तर उद्या गोळा करायला जायचं सकाळी. जाऊया आपण सकाळी, ब्लॉग काढूया. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.